Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. कोरोनानंतर चीनमधून HMPV व्हायरसचा उदय झाला असून आतापर्यंत आपल्या देशात या व्हायरसचे 6 रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील आरोग्य विभाग अलर्ट मोडवर झाले आहेत व नागरिकांनी कशा पद्धतीने काळजी घ्यावी, आरोग्य यंत्रणेने काय उपाययोजना कराव्यात आणि HMPV लागण झाल्यानंतर कोणती लक्षणं आढळतात याबाबत आरोग्य विभागाने मार्गदर्शन सूचना दिल्या आहेत. या मार्गदर्शन सूचनेनुसार चंद्रपूर जिल्हा आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाली आहे. आरोग्य कर्मचारी, डॉक्टरांना सर्व सूचना देण्यात आल्या आहेत. हा व्हायरस कोरोना एवढा घातक नसून यात घाबरण्याचे कारण नाही व ताप येणे, सर्दी, खोकला, श्वसनाला त्रास होणे अशा या व्हायरसची लक्षणे आहेत. ही लक्षणे आढळल्यास नागरिकांनी त्वरित डॉक्टरांकडे जावे व उपचार घ्यावेत असे आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक महादेव चिंचोळे यांनी केले. पालम तालुक्यातील डिग्रस उच्च पातळी बंधाऱ्यात फरकंडा शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी बुडीत क्षेत्रात गेल्या आहेत. काही शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा मिळाला आहे, परंतु काही शेतकरी मावेजापासून वंचित आहेत. उर्वरित राहिलेला फरकंडा शिवारातील काही शेतकऱ्यांना त्यांच्या संपूर्ण जमिनीचा अद्यापही मावेजा मिळाला नाही. बंधाऱ्याच्या बुडीत क्षेत्रात जमीन गेल्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला आहे. प्रशासकीय स्तरावर अनेक वेळा निवेदनाद्वारे मावेजाची मागणी करूनही मावेजा न मिळाल्यामुळे शेतकरी हैराण झालेत. तर याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आपल्या वडिलोपार्जित जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी अनेक वेळा उपोषणही करण्यात आली आहेत. जलसंपदा विभागाला वेळोवेळी आधुनिक माहिती पुरवली गेली. कार्यकारी अभियंता विष्णुपुरी प्रकल्प विभाग यांच्या शून्य नियोजनामुळे व कारभारामुळे सदरील प्रकरण गांभीर्याने घेत नसल्यामुळे अद्यापही उर्वरित शेतकरी मावेजापासून वंचित आहेत. या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार न्याय मिळवून देतील का असा प्रश्न प्रकल्पग्रस्तांना पडला आहे. चांदूर रेल्वेहून अमरावतीकडे तेल घेऊन येणाऱ्या ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने SRPF कॅम्पजवळ मोठा अपघात झाला आहे. या अपघातामुळे हजारो लिटर तेल वाहून गेले आहे. तर या घटनेची माहिती मिळताच अमरावती महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान, स्थानिक पोलीस आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाचे पथक घटनास्थळी त्वरित दाखल झाले. अथक परिश्रमानंतर त्यांनी ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकलेला ड्रायव्हरला बाहेर काढले व या अपघातात ड्रायव्हर गंभीर जखमी झाला आहे. त्याला तात्काळ उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. व ब्रेक फेल झाल्यामुळे ट्रक रस्त्यावरून घसरला, मात्र ड्रायव्हरने प्रसंगावधान राखत ट्रक रस्त्याच्या खाली उतरवला, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय.
राज्यभरात 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत पोलिसांकडून रेझिंग डे निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रेझिंग डेच्या निमित्त डोंबिवली मानपाडा पोलिसांच्या वतीने विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील शस्त्रांची माहिती दिली. पोलीस ठाण्याचे कामकाज, रेझिंग डे बद्दल माहिती, सोशल मीडिया, सायबर गुन्हेगारी, महिलांविषयक कायद्यांची माहिती देत तसेच जनजागृती करण्यात आली. डोंबिवली जवळील गार्डियन इंटरनॅशनल शाळेच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. नेपाळच्या सीमेला लागून असलेल्या तिबेटच्या डोंगराळ प्रदेशात मंगळवारी सकाळी एका तासाच्या आत सलग 6 भूकंप झाले. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 7.1 मोजली गेली. या भूकंपाचे धक्के भारत आणि बांगलादेशच्या अनेक भागात जाणवले आहेत, परंतु भूकंपाचा केंद्रबिंदू तिबेट होता. या भूकंपात किमान 53 लोकांचा मृत्यू झाला आहे, तर 38 लोक जखमी झाले आहेत. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जगातील अनेक राष्ट्रांमध्ये संघर्ष सुरू आहे. दोन राष्ट्रांमधील संघर्षामुळे इस्रायल हमास आणि रशिया युक्रेन असे युद्ध सुरू आहे. तसेच अनेक राष्ट्रांमध्ये अंतर्गत संघर्षही सुरू आहे. भारताच्या शेजारी श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तानमध्ये अंतर्गत संघर्ष सुरू आहे, परंतु भारताच्या शेजारी असलेला आणखी एक राष्ट्रात फाळणी होणार आहे. म्यानमारमधील युनायटेड लीग ऑफ अराकान आणि त्याची मिलिटरी ब्रँच अराकान आर्मी लक्ष मिळवण्याच्या उंबरठ्यावर आहे. म्यानमारमधून आणखी एक स्वतंत्र राष्ट्र निर्माण होण्याची शक्यता आहे. 3 महिन्यांपूर्वी जे अशक्य वाटत होते आता ते शक्य होत आहे. अमेरिकेने 18 पैकी 15 शहरांमध्ये ताबा मिळवलाय, परंतु 3 महत्त्वाची शहरे अजूनही म्यानमार सैन्याच्या हातात आहेत. चीनमध्ये ह्युमन मेटान्यूमो व्हायरस हा नवा धोका बनत चालला आहे. या विषाणूचे वर्णन कोविड सदृश असे केले जात आहे. या व्हायरसमुळे चीनमध्ये आणीबाणी सदृश परिस्थिती निर्माण झाल्याचा दावा काही रिपोर्ट्समध्ये करण्यात आलाय. चायना CDCचे म्हणणे आहे की मानवी मेटान्यूमो व्हायरसची लक्षणे जवळजवळ कोरोनासारखीच आहेत, त्यामुळे लहान मुलांना मोठ्या प्रमाणात संसर्ग होत आहे. या विषाणूमुळे काही मुलांमध्ये न्यूमोनिया देखील होऊ शकतो. बलात्काराच्या एका प्रकरणात अनेक दिवसांपासून तुरुंगात असलेला आसाराम बापूला जामीन मिळालाय. 2013 मधील एका बलात्कार प्रकरणात गांधीनगर येथील स्थानिक न्यायालयाने आसारामला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तेव्हापासून आसाराम तुरुंगात आहेत. वैद्यकीय पार्श्वभूमीवर आसारामला 31 मार्चपर्यंत अंतरिम जामीन देण्यात आला आहे. न्यायालयाने आसाराम बापूला मेडिकल ग्राउंडवर जामीन मंजूर केलाय, तर पुरावे मिटवण्याचा अथवा त्याच्याशी छेडछाड करण्याचा निर्देश सर्वोच्च न्यायालयाने जामीन देताना दिले आहेत. या कालावधीत ते शिष्य, अनुयायी यांना भेटू शकणार नाहीत. अर्थात जामीन देताना सर्वोच्च न्यायालयाने या अटी आणि शर्ती लावल्या आहेत.
महाराष्ट्रातील पहिलीच कार्डियक लॅब धुळे शहरात उभारण्यात आली असून तब्बल 18 कोटी रुपये अत्याधुनिक अशा पद्धतीने तयार करण्यात आले आहे. या ठिकाणी 10 बेड असून उच्च तंत्रज्ञानाने विकसित असलेली मशिनरी या ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी उपचार घेण्यासाठी तसेच अत्यंत महत्त्वाच्या तपासण्या करण्यासाठी कुठल्याही प्रकारची फी आकारण्यात येणार नसून फक्त आधार कार्ड आणि रेशन कार्ड याच्या आधारे तपासणी केली जाणार आहे. तसेच गरज वाटल्यास एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी देखील मोफत केली जाणार असल्याची माहिती धुळे जिल्हा शल्यचिकित्सक दत्तात्रय देवगावकर यांनी केली आहे. महाडमध्ये शासकीय आरोग्य सेवेच्या निषेधार्थ नागरिकांनी मोर्चा काढलाय. यावेळी शासकीय आरोग्य सेवेच्या निष्क्रियेवर महाडकरांनी हल्लाबोल केला आहे. शुक्रवारी मुंबई गोवा महामार्गावर वीरजवळ एका अपघातात महाडमधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अपघातातील नागरिकांना महाडमधील शासकीय आरोग्य दवाखाना असलेल्या ट्रॉमा केअर रुग्णालयात योग्य उपचार पद्धती न मिळाल्याने मृत्यू झाल्याचा ठपका नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवर लगावला आहे. याचाच निषेध नोंदवण्यासाठी आज महाड येथील हजारो नागरिकांनी मोर्चा काढत सरकारी आरोग्य यंत्रणेसंदर्भात निदर्शन केली व शिवसेना ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.